बोला सर्व मामाच्या नावाने चांगभलं, बाळु मामाच्या नावाने चांगभलं.
उभा. हा. आणि आता हाय बऱ्यापैकी काय हे आता तुझ्या मामाला हे तुझं म्हणजे भंडारा होत आहे आणि तू जे आता तुझ्या मनातनं ज्या भावना व्यक्त होतात की नाही, ते तूच तो हिचंच तोंड आहे कसं हे ना आता का नाही देवाचं खरं काहो बोलायला नाही, ते सगळं माझ्या व्यवस्थित व्हावं. तर तुझे हा गेम दिवस आहे, फक्त संध्याकाळचं तू नामस्मरण करत जा, नामस्मरण करून झोपत जा आणि तीर्थ भंडारा चुकवू नको. मनात जर काय वाईट विचार येत असेल तर मामाचं नामस्मरण. शेळीचं उदाहरण तुला सांगतो. शेळीला किती जरी चारा घातला तर तिचं पोट भरत नाही, तिला खाऊच वाटते. तसं आपलं मन चंचल आहे. चंचल मनाला ताब्यात ठेवायचं असलं तर हरिनामाचा फटका दिला पाहिजे. जेव्हा असं काय मनात वाटलं नाही आणि मित्र मैत्रिणी करण्याबद्दल नाही म्हणत नाही मी तुला, खरं कसं जिथं भगवंताची चर्चा चालू असेल तिथंच थांबायचं. व्यर्थ चर्चा चालू असते फालतूगिरीची, अजाबात थांबायचं, का तर त्याचा परिणाम तुझ्या मनावर होतो आणि तुझं मन चलबिचल होतं. आणि चलबिचल झालं की मग मनाची स्थिरता नाही राहिली, भगवंताचं नामस्मरण होत नाही. त्यामुळे मनाची स्थिरता राहण्यासाठी भगवंताचं नामस्मरण करत राहा सतत. एवढं नामस्मरण करायचं, झोपून उठल्यानंतर जे तू नामस्मरण करतेस तेच तुला कानावर जावं पडेल.
जाग आल्यानंतर आपण जे नामस्मरण करतोय ते तेव्हा काना आपल्यापर्यंत तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर आहे, आपलं नामस्मरण योग्य रीतीने चालू आहे. आणि उठल्या उठल्या मोबाईल आहे तुमच्याकडे, उठलं की हरिपाठ लावा, भगवंताची गाणी, भगवंताचंच बोला, भगवंताचंच ऐका, भगवंतालाच बघा. तिन्ही क्रिया तेच करायचं. व्यर्थ काही नाही आहे दुसरीकडं, व्यर्थ बरोबर दुसऱ्याच्या चोंगलेपणा काय नाही. आपलं ध्येय काही शिकायचं शिकायचं आहे ना, शिक्षणावर आणि भगवंत, दोनच गोष्टी करायच्या, देव आणि अभ्यास. देवाकडं व्याकुळतेनं नम्रता करायची आणि अभ्यासावर आपल्या लक्ष ठेवायचं, ध्येयाकडे लक्ष ठेवायचं. फालतूगिरी बाकीच्या ह्याचं त्याचं कोणाचं ऐकत बसायचं नाही. कुठं वाईट गोष्टीची चर्चा चालली असली तर ते ऐकायचं नाही. कोण शिव्या बिव्या देत असलं तिथं थांबायचं नाही. ते पाप आपल्या नशिबी येते. ते सुद्धा ऐकणे सुद्धा, वाईट ऐकणे सुद्धा पापच आहे, वाईट पाहणं सुद्धा पापच आहे, वाईट बोलणं सुद्धा पापच आहे, एखाद्याचं मन दुखवणं म्हणजे पापच आहे. म्हणजे पापाची व्याख्या काय सांगू, परपीडा म्हणजे पाप आणि परोपकार म्हणजे पुण्य. या दोन गोष्टी समजल्या. परपीडा म्हणजे दुसऱ्याला दुखवणं म्हणजे पाप झालं. मग ते किडा मुंगी असो किंवा मनुष्य, किडा मुंगी काही न करत आपल्याकडे तो पायाखाली चढ हे करतायत चोरतायत, ढासा सुद्धा आपण मारतो माहिती का, चट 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 चट, ते सुद्धा आपल्याकडे पापच बनते. का तर या पृथ्वी मृत्यू लोकात कोणालाही कोणाचा जीव घेण्याचा अधिकार नाही. म्हणजे कसं अधिकार नाही म्हणण्यापेक्षा काय आहे, त्याला ज्याचं त्याचं मरण ठरलेलं असतं. म्हणजे असं नव्हं मग तुला महाभारत कसं घडलं नाही.